तर मित्रांनो, पहिला दिवस खूप हार्ड असतो. तर मन म्हणतंय की बस कर, लय होतंय, पण नाही, आपण ठरवलं की आपण 30 दिवस स्वतःच्या मनाचं पण ऐकणार नाही. आपण फुल डेडिकेशन, फुल डिसिप्लिनमध्ये राहणार ठरवलं आपण. काय पण होऊ दे, पण करायचं आहे बस. तर मित्रांनो, आपण आता एक हा बघता तुम्ही बार, हा बार घेऊन आपण स्क्वॉट करणार आहे. तर चला करू आपण स्क्वॉट. पहिल्या दिवशीच घाम फोडला. काय अवघड नाही आहे, फक्त आपला आपला मेंदूला सहन झाला पाहिजे फक्त, बस. सगळ्या गोष्टी सोप्या आहेत, फक्त मेंदूला सवय झाली की सगळं इझी वाटायला लागतं.